नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र खूप दुरून जवळपास 400 किलोमीटर अंतरावरून आलेले आहेत. सर्वप्रथम या शेतकरी मित्रांचा आपण परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव कंटाळे सुदर्शन देवराव पाटील आमगावकर. आम्ही म्हैसा ह्या ठिकाणी राहतो. आमची शेती वगैरे म्हैसा इथं आहे. आमचा तालुका मुधोळ, जिल्हा निर्मल, हे आपलं स्टेट तेलंगणा.
तर तेलंगणामधून नांदेडपासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावरून हे आपल्याकडे आलेले आहेत. तर सर, आता तुम्ही आमच्याकडे जे आलात ते आमच्या यूट्यूब व्हिडिओ बघून आलात.
हो.
समजा आपण यूट्यूबवर जी माहिती देत होतो, म्हणजे त्याची शहानिशा करण्यासाठी थोडक्यात आपण इथपर्यंत आलात. आमचं हे काम कसं वाटलं तुम्हाला, जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही नाही, आम्ही इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर आम्हाला खरोखर वाटलं की बाबा हे बरोबर आहे. आम्हाला अगोदर काय वाटलं म्हणजे नुसतं व्हिडिओ नुसतं आहे का खरोखर आहे नाही याची काही जाणीव नव्हती आम्हाला. इथं आल्यानंतर सॅटिस्फाईड झालो.
तर तुम्ही आता इतर सुद्धा यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ पाहिले असतील, तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असं सजेशन असतं की पेरूला तारकाठी लागते.
हो.
तर इथं तुम्हाला आमच्या ज्या बागा आता तुम्ही येताना सुद्धा भरपूर बागा पाहिल्या, कुठं तुम्हाला तारकाठी वगैरे दिसली का?
नाही नाही, कुठे तारकाठी लावायची वगैरे काही जरूरत नाही. हे तुमच्या अगोदरच्या छाटणीवरून याच्यावरून बरोबर फळ आहे.
तर आपण जे तारकाठी ह्या पेरू शेतीला लागत नाही त्याचं हे कारण आहे की मी स्वतः अशी पद्धत डेव्हलप केली की आपण पेरूचं जे झाड डेव्हलप करतोय त्याचा जे बेस बनवतोय तो एकदम पक्का बनवतोय. आपण छाटणी पद्धतीनं शेंडा मारून मारून झाड डेव्हलप करतो. सुरुवातीला 1.25 फुटाचं रोप असलं की पहिला शेंडा कट करतो, त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण फुटाला असा 4 वेळा आपण शेंडा कट करतो. तर पहिला शेंडा कट केला की 4 त्याला फांद्या येतात, त्या 4च्या 16 होतात, 16च्या 64 होतात, 64च्या नंतर 200 प्लस होतात. म्हणजे असं प्रत्येक वेळी शेंडा मारला की 4-4 पटीनं फांद्या मल्टिप्लाय होत जात असतात. असं झाड डेव्हलप करायचं आणि त्याला आधाराची गरज लागत नाही, तारकाठी बांबूची गरज लागत नाही. आज सरांनी मला असा एक प्रश्न विचारला की तुम्ही जे अंतर सुचवता पेरू शेतीसाठी ते कोणतं अंतर आहे? तर आपण सर्व शेतकरी मित्रांना 9 बाय 4 हे अंतर सजेस्ट करतो. ते अंतर अशासाठी की आपण आता बऱ्याचशा ठिकाणी 7 बाय 4 किंवा 6 बाय 4, काही ठिकाणी 6 बाय 2 सुद्धा लागवडी नर्सरी पर्सन करायला लावतात. तर हे अतिशय चुकीची पद्धत आहे. तर कशामुळे चुकीची? तर आपल्याला कुठल्याही प्रकारची शेती करताना आपण शेतीला प्रिपेअर करताना नांगरट, त्याच्यानंतर मोगडा पाळी करून जमीन भुसभुशीत करून घेत असतो. तर हा जो कन्सेप्ट असतो तो प्रत्येक फळबागेत सुद्धा आपल्याला वापरावा लागत असतो. कारण नांगरट किंवा जमिनीची जी मशागत असते ती मशागत केली तर तुमची जमिनीला सूर्यप्रकाश मिळणार आहे आणि जमीन स्टार्च होऊन आपली पिकं निरोगी राहणार आहेत, चांगल्या पद्धतीनं त्याच्या मुळांची वाढ होणार आहे. झाडाला सुद्धा त्या जे सूर्यप्रकाशातून मिळणारे अन्नद्रव्य आहेत मातीमध्ये प्रक्रिया होऊन किंवा जे प्रोसेसिंग होऊन जे मिळणार आहे ते सर्व मटेरियल मिळणार आहे. आणि सूर्यप्रकाशाने काही ज्या फंगस असतात पिकाला हानिकारक, त्या फंगस मरत असतात. त्याच्यानंतर बॅक्टेरिया किंवा जे कीटक असतात ते मरत असतात. तर त्याच्यासाठी आपल्याला जमिनीची मशागत हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळं आपली बाग अशी सशक्त राहते आणि कमी अंतरामध्ये आपल्याला मशागत करता येत नाही, हा एक प्रॉब्लेम असतो. तर 9 अंतरामध्ये आपल्याला मोठ्या ट्रॅक्टरने सुद्धा मशागत करता येते आणि छोट्याही ट्रॅक्टरने मशागत करता येते. माझं असं म्हणणं असतं की वर्षातून एक वेळा मोठ्या ट्रॅक्टरची आपल्या बागेमध्ये छाटणी केल्या केल्या, मी सरांना छाटणी केलेली बाग दाखवली, तर त्या बागेमध्ये आपण पंजी मोगडा करून एकदा मशागत केली तर ती माती खाली वरी होणार आहे आणि आपल्याला बेडला नवीन माती प्रत्येक वर्षी मिळणार आहे. आणि त्या बेडला नवीन माती लावली आपण शेणखत, रासायनिक खतांचा थोडा थोडा बेसल डोस टाकून ते मातीची भर करून घेतली, प्रत्येक वर्षी नवीन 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 त्या पिकाला खायला भेटत असतं आणि आपलं पीक सशक्त राहत असतं. तर याच्यासाठी आपण 9 बाय 4 हे अंतर सजेस्ट करतो. तर आपण 7 बाय समजा 4 किंवा 6 बाय 4 असं जर अंतर घेतलं तर ही प्रक्रिया आपल्याला करता येत नाही, मशागत व्यवस्थित करता येत नाही त्या पिकामध्ये. आणि मशागत नाही व्यवस्थित झालं त्याच्यामुळं असा एक धोका उद्भवतो की बुरशीजन्य रोगाचा त्याला प्रादुर्भाव होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की बागामध्ये हवा सुद्धा खेळती राहणं महत्त्वाचा विषय असतो. तर हवेतून मिळणारे काही घटक झाडाला जे हवे असतात ते जास्त कोंदटपणा झाल्यामुळं तो पण आपल्याला धोका, म्हणजे कोंदट वातावरण झाल्यामुळं पानगळ वगैरे होत असते आणि कॅनॉपी व्यवस्थित मेंटेन राहत नाही त्या झाडांची, मधली पानं गळून गेल्यामुळं अशा काड्या काड्या होतात. तर अशी परिस्थिती उद्भवू नये त्यामुळं ते अंतर आपण टाळायचं. अशा प्रकारे आपल्याला हे पेरूचं जे अंतर व्यवस्थापन आहे ते 9 बाय 4, अगदी तुम्ही 10 बाय 4 सुद्धा करू शकता. पण 10 बाय 4 अंतरामध्ये आपल्याला फक्त पूर्व पश्चिमच लागवड करायची, दक्षिण उत्तर आपल्याला लागवड करता येणार नाही. तर ते कशामुळं?
नाही, नाही, बरोबर.
तर पूर्व पश्चिम जर आपली लागवड असेल तर आपल्या लाईन मध्ये आपल्याला अशी भिंत तयार करायची असते आणि भिंत तयार केल्यावर जो आपला जो माल असतो तो संपूर्ण माल सावलीमध्ये राहावा लागतो. तर सावलीमध्ये माल जर असला तर त्या मालाला क्वालिटी मिळते आणि उन्हाकडल्या दिशेने जो माल असतो त्याला सनबर्न होत असतं. तर सनबर्न टाळण्यासाठी आपल्याला 10 अंतर सुद्धा म्हणजे नकोय. तर अशा पद्धतीनं जे अंतर व्यवस्थापन आहे तो 9 बाय 4 अंतरामध्ये आपलं सनबर्न सुद्धा होत नाही, मशागत वाचते. आणि दुसरा एक प्लस पॉईंट असा असतो ह्या अंतराचा की ज्या वेळेस आपण माल बाहेर काढत असतो तर बाहेर काढताना लेबरच्या सहाय्याने माल बाहेर काढतात शेतकरी. तर त्याच्यासाठी आपल्याला आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने सुद्धा माल बाहेर काढू शकतो. लहान ट्रॅक्टर आपला माल बाहेर काढताना छोटी ट्रॉली लावून 200-250 किलो माल प्रत्येक खेपाला बाहेर निघतो आणि आपला लेबर खर्च जो आहे तो त्याची बचत होते आणि जे होणारा कष्ट आहे ते कष्ट कमी होतं. आपल्याला टेक्निकल बाबी ज्या आहेत, बऱ्याचशा बाबी आहेत, तर त्याच्यामध्ये आणखी एक बाब असते, ती असते फवारणी व्यवस्थापनाची. तर बागेला ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस आपण 9 बाय 4 अंतर ठेवलं तर ट्रॅक्टरच्या सहाय्याने फवारणी करू शकतो. समजा काही शेतकरी मित्रांकडे फवारण्यासाठी ट्रॅक्टर वगैरे नसतो, त्यांनी 3-4 एकर बाग लावलेली असते, पण ज्यावेळेस आपल्या पेरूच्या बागेने त्यांना पैसे दिलेले असतील आणि जर त्यांचा 7 बाय 4, 6 बाय 4 असं अंतर असेल तर त्यांना ट्रॅक्टर घेतला तरी जरी ट्रॅक्टरने फवारणी करू वाटत असली तरी फवारणी करता येत नाही, कारण ते अंतर नंतर बदलता येत नसतं. तर त्यामुळं ज्या बऱ्याचशा बाबी अशा लक्षात घेऊन आपण हे जे आयडियल अंतर 9 बाय 4 आहे ते अंतर आपण ठेवलेलं आहे. आता ओव्हरऑल मी ज्या दिलेल्या बागा आहेत त्या सर्व बागा पाहिल्या, म्हणजे बागांची कंडिशन कशी वाटली आपल्याला? आता ही सुद्धा 7 वर्षाची बाग आहे. 7 वर्षामध्ये ह्या बागेला आम्ही एकदा सुद्धा निमॅटोडचं औषध सोडलेलं नाही.
अतिसुंदर.
फक्त हे जे आमचं मशागतीचं आणि खत व्यवस्थापन आहे त्या व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन. आता तुम्ही आल्या आल्या मला इथं पाहिलं की तुम्ही म्हणले पाणी भरपूर दिलंय, तर आमची पाणी देण्याची सुद्धा जी पद्धत आहे त्या आठवड्यातनं एक दिवस आम्ही भरपूर पाणी देऊन पूर्ण गारा करून घेतो. त्याच्यानंतर 8 दिवस बागेला वापसा कंडिशनने एक 2-3 दिवसाला फक्त पाणी देतो. म्हणजे जमीन वापशावर राहते आणि जी झाडं अशी मालावर आहेत तर त्या भरपूर माल असतो, त्याला पाण्याची सुद्धा भरपूर आवश्यकता असते, तर ती पाण्याची आवश्यकता सुद्धा पूर्ण होत असते. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे पाणी व्यवस्थापन तसेच झाड डेव्हलप करण्याची ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीने केलं तर आपला तो जवळपास 70-80 हजाराचा तार बांबूचा जो खर्च आहे तो सुद्धा वाचत असतो आणि अंतरामुळं आपल्याला जी पेरू शेती आहे ती करणं एकदम सुलभ जात असतं. तर अशा प्रकारे आपण पेरूमध्ये चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करून एकदम चांगल्यापैकी म्हणजे आपलं जे टार्गेट आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते डबल करण्याचं टार्गेट घेऊन आपण काम करतोय, तर हे टार्गेट सुद्धा 100% पूर्ण होत आहे. सर, आणखी काय आपली शंका असेल तर आपल्या?
नाही.
सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपला मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.